नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापुरातील कळंबा कारागृहात स्वच्छतागृहात सापडले पिस्तुलाचे जिवंत काडतूस, पिस्तुलाचा शोध सुरू. कळंबा कारागृहातील सर्कल क्रमांक 7च्या पूर्वेकडील 4 नंबरच्या स्वच्छतागृहात झडती दरम्यान पिस्तुलाचे जिवंत काडतूस सापडले. याबाबत मोक्यातील कैदी सुरेश बळीराम दयाळू आणि अमीर उर्फ चक्क्या आसिर खान या दोघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काडतूस सापडल्याने कैद्यांकडे पिस्तूल असावं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्या अनुषंगाने जुना राजवाडा पोलिसांकडून कारागृह आणि कैद्यांची झडती सुरू आहे. शनिवार दिनांक 1 रोजी काडतूस सापडल्यानंतर 2 दिवसांनी सोमवारी दिनांक 3 रोजी गुन्हा दाखल झाला. या घटनेने कारागृहात खळबळ उडाली आहे. जुना राजवाडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कारागृहातील सुभेदार उमेश शामू चव्हाण वय 52 राहणार कळंबा कोल्हापूर हे सहकाऱ्यांसह शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कारागृहातील सर्कल क्रमांक 7ची झडती घेत होते. त्यावेळी 4 नंबरच्या स्वच्छतागृहात एका प्लास्टिकच्या पिशवीत लपवलेले जिवंत काडतूस त्यांना मिळाले. त्यांनी याची माहिती वरिष्ठ तुरुंग अधिकाऱ्यांना दिली. अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत संबंधित काडतूस मोक्यातील कैदी सुरेश दयाळू आणि अमीर उर्फ चक्या खान यांनी लपवल्याची माहिती मिळाली. हे दोन्ही कैदी पुणे जिल्ह्यातील आहेत. याबाबत सुभेदार चव्हाण यांनी सोमवारी दिनांक 3 रोजी सकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी 4 तास कारागृहाची झडती घेऊन काही कैद्यांची चौकशी केली. मात्र कारागृहात काडतूस कसे आले, ते कोणी आणले, कधी आणले याचा उलगडा अद्याप झालेला नाही. 2 दिवसात या प्रकरणाचा उलगडा होईल अशी माहिती निरीक्षक झाडे यांनी दिली. कळंबा कारागृहात सध्या पुणे, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगारांच्या टोळ्यामधील काही गुंड शिक्षा भोगत आहेत. यातील काही टोळ्यांमध्ये संघर्ष वाढला आहे. कारागृहात याचे अधूनमधून पडसाद उमटत आहेत. काडतूस सापडले याचा अर्थ पिस्तूलही असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोणाचा गेम करण्याचा कट कारागृहात शिजत आहे याचा उलगडा करण्याचं आवाहन पोलिसांसह कारागृह प्रशासनासमोर आहे. कारागृहात शनिवारी दुपारी काडतूस सापडले. या गंभीर घटनेची फिर्याद सोमवारी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाली. फिर्याद देण्यासाठी कारागृह प्रशासनाने 2 दिवसांचा विलंब का लावला? स्वच्छतागृहात सापडलेले काडतूस दयाळू आणि खान याच 2 कैद्यांनी ठेवल्याचे कशावरून स्पष्ट झाले? काडतूस असेल तर पिस्तूल का सापडली नाही? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे पोलिसांच्या तपासातून समोर येण्याची शक्यता आहे. तपासणी दरम्यान कारागृहात काही मोबाईल सापडल्याचीही चर्चा सुरू आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.